मैत्रिणींनो, देहाची सुंदरता आणि स्त्रीचं सुआरोग्य या दोन्ही बाबी परस्पर निगडीत आणि परस्पर पूरक असतात. सुंदर देहात तेवढाच सुंदर आत्मा अथवा मन वास करत असणं आवश्यक आहे, अन्यथा स्त्री सौंदर्यास उठाव येत नाही. स्त्रीच्या सौंदर्याचं वर्धन करण्यासाठी तिनं आपल्या दैनंदिन जीवनात संतुलित आहार आणि नियमित व्यायाम ही द्विसूत्री विसरू नये. ऋतुमानानुसार थंड अथवा कोमट पाण्यानं स्नान करा. खूप कडक तापलेल्या पाण्यानं त्वचेला हानी पोहोचू शकते. अंग चोळून स्नान केल्यानं त्वचा टवटवीत तर राहतेच आणि चित्तही प्रसन्न राहतं. जेवण आणि झोपेच्या वेळा निश्चित करा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.